हॅलो, हा बोल ना ग सुनबाई, काय म्हणत होती? बाई कसला आराम आलाय, इथं सकाळ धरणं चक्कर येऊ राहिली. आ सकाळी तर हे गारा गारा फिरत होत सगळं, पडले होते बाई बाहेर चक्कर येऊन. मग काय विचारती बाई, गेले होते तुझे सासरे घेऊन मला दवाखान्यात. बाई डॉक्टर तर म्हंटले, अरे देवा तुम्ही वाचलेच कसं काय? ते काय म्हणते बीपी का पीपी, हा बीपी, तेच तेच पार कमी होऊन गेलं होतं ते. डॉक्टर म्हंटले देवाचीच कृपा आहे म्हणून तुम्ही वाचले, नाही तर तुमचं वाचणं शक्य नव्हतं. काय विचारती बाई, आता करावंच लागन स्वयंपाकन, मग काय नाही करून कोणाला सांगती. हा तुझ्या सासऱ्याने बी सकाळ धरणं काय खाल्लं नाहीये, मला बी गोळ्या घ्यावं लागतील. करीते बाई आता काहीतरी. अरे देवा पांडुरंगा, कसं व्हायचं बाई माझं, पार डोकं जाम झालंय. आता सर्व अक्का येऊन गेली अगं, विचारपूस करीत होती माझी. मला म्हंटली अगं तुला एवढं दुखत होतं तर कशाला सुनेला माहेरी पाठवायचं. अगं आता दुखणं काही सांगून थोडी येतं. मी तिला म्हंटल अगं एक दोन दिवस राहीन आणि परत येईल मग सुनबाई. बरं सुनबाई ठेवू का फोन? अगं माझ्या छातीतले दुखायला लागलेले, मला काय बोलता येईना, मला काय ताकद नाही राहिली बोलायला. ठेवी ते फोन बाई. हा तू ये बाई लवकर तुझ्या भावा संग निघून. हा मला काय आता बरं नाही वाटायचं लवकर.